Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
राजे यशवंतराव होळकर महामेष योजनेसाठी अर्ज करण्याचे आवाहन. राज्यामध्ये मेंढी पालन व्यवसायास प्रोत्साहन देणे तसेच राज्यातील भटकंती करणाऱ्या भटक्या जमाती व तत्सम समाजामधील पशुपालकांना त्यांच्या आर्थिक प्रगतीसाठी शाश्वत उत्पन्नाचा स्रोत निर्माण करणे या उद्देशाने यशवंतराव होळकर महामेष योजना राबवण्यात येत आहे. या योजनेतून मेंढ्यांसाठी चराई अनुदान, मेंढी शेळी पालनासाठी जागा खरेदी अनुदान तसेच कुक्कुट पक्ष्यांच्या खरेदी व संगोपनासाठी अनुदान दिले जाणार आहे. यासाठी 12 सप्टेंबर ते 26 सप्टेंबर 2024 या कालावधीत ww.mahamesh.org या संकेतस्थळावर केवळ ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज मागवण्यात येत आहे. यशवंतराव होळकर महामेष योजनेमध्ये स्थायी आणि स्थलांतरित पद्धतीने मेंढी पालनासाठी पायाभूत सोयी सुविधांसह 20 मेंढ्या तसेच मेंढा नर अशा मेंढी गटाचे 75% अनुदानावर वाटप, सुधारित प्रजातींच्या नर मेंढ्यांचे 75% अनुदानावर वाटप, मेंढी पालनासाठी पायाभूत सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी 75% अनुदान दिले जाईल. मेंढी पालनासाठी संतुलित खाद्य उपलब्ध करून देण्यासाठी 75% अनुदान, हिरव्या चाऱ्याचा मुरघास करण्याकरिता गासड्या बांधण्याचे यंत्र खरेदी करण्यासाठी 50% अनुदान तसेच पशुखाद्य कारखाने उभारण्यासाठी 50% अनुदान इत्यादी घटकांचा समावेश केला आहे. मेंढ्यांसाठी चराई अनुदान या योजनेमध्ये ज्या मेंढपाळ कुटुंबाकडे किमान 20 मेंढ्या व एक नर मेंढा एवढे पशुधन आहे, अशा कुटुंबांना माहे जून ते सप्टेंबर या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये प्रतिमहा 6,000 रुपये असे एकूण 24,000 चराई अनुदान वाटप केले जाईल. मेंढी शेळी पालनासाठी जागा खरेदी अनुदान या योजनेमध्ये भूमिहीन मेंढपाळ कुटुंबातील कोणत्याही एका सदस्यास अर्धबंदिस्त, बंदिस्त मेंढी पालन करण्याकरिता जागा खरेदी करण्यासाठी जागेच्या किमतीच्या 75% अथवा किमान 30 वर्षांसाठी आडे करारावर जागा घेण्यासाठी भाड्यापोटी द्यावयाच्या रकमेच्या 75% रक्कम एक वेळचे एकरकमी अर्थसहाय्य म्हणून कमाल रुपये 50,000 रुपये एवढे अनुदान दिले जाईल. तर कुक्कुट पक्ष्यांच्या खरेदी व संगोपनासाठी अनुदान या योजनेमध्ये 4 आठवडे वयाच्या सुधारित देशी प्रजातीच्या 100 कुक्कुट पक्ष्यांच्या खरेदी व संगोपनासाठी कमाल रुपये 9,000 मर्यादेत 75% अनुदान या बाबींचा समावेश आहे. सदर योजनेचे मार्गदर्शक सूचना, अटी, शर्ती, अर्ज, योजनेचे वेळापत्रक इत्यादी ww.mahamesh.org या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. या योजनेसंबंधी अधिक माहितीसाठी नजीकच्या पशुधन विकास अधिकारी, विस्तार पंचायत समिती यांच्याशी संपर्क साधावा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.